नमस्कार मंडळी, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. 31 मे 2025 ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची त्रिशताब्दी जयंती. त्यानिमित्ताने आज सादर करत आहे त्यांच्या महान कार्याची झलक दाखवणारं अभिवाचन. शीर्षक सद्गुणांची खाण अहिल्या. सादर करत असलेलं हे प्रकरण विजया जहागीरदार लिखित तेजस्विनी अहिल्यादेवी होळकर या पुस्तकातील आहे. ऐकूया सद्गुणांची खाण अहिल्या. हे अहिल्यादेवींचं चरित्र आहे आणि चरित्र अशांचीच लिहिली जातात ज्यांनी काहीतरी अलौकिक केलं आहे, जे सत्याला सामोरे गेलेत, ज्यांनी चोख न्याय केला आहे, ज्यांनी दुर्बळांची पाठ राखली, ज्यांनी सत्ताधीशांना त्यांच्या चुका दाखवल्या आणि इतरांचा पैसा विषासमान मानला. अहिल्याबाईंनी या साऱ्यासाठी आपल्या आयुष्याचा क्षण क्षण वेचला. त्यातल्याच काही ठळक गोष्टी मी आपल्याला सांगणार आहे, त्यांच्या चरित्राचे मनमोहक रूप दाखवणार आहे. एकदा फडणीशीत हिशोब बघत असताना त्यांना पती खंडेरावांचं खातं दिसलं. त्यांचा वर्षाचा तनखा 2 महिन्यातच संपला होता. आता जर पती पैशासाठी आले तर त्यांना नकार द्यावा लागणार. आणि तो प्रसंग आलाच. नशापाणी केलेले खंडेराव अहिल्यासमोर उभे होते. अहिल्याने पैसे देण्यास नम्रपणे नकार देताच ते म्हणाले, मला हवेत पैसे, सल्ला मुळीच नकोय. हवेत ते पैसे आणि ते आम्ही नेणारच. बघूया तुम्ही आमचे काय करता ते. त्यावर अहिल्याबाई शांतपणे म्हणाल्या, मी जे काय करावे ते दौलतीच्या राज्याच्या हिताचे करावे अशीच मामंजींची आज्ञा आहे. आपल्या नावे रुपये नाहीत, अर्थात आपली सेवा होऊ शकणार नाही. हे ऐकताच खंडेरावांनी अहिल्यादेवींसमोरची हिशोबाची वही कोपऱ्यात भिरकावली. अहिल्याबाईंच्या डोळ्यातून ठिणग्या उडू लागल्या. त्या संतापून कारभारी गंगोबा तात्यांना म्हणाल्या, तात्या, खतावणीची बेअब्रू करणाऱ्याला जबाब लिहून घ्या आणि त्यांना 25 मोहरांचा दंड ठोका, वसूल करून घ्या तो. आम्ही सुभेदारीत जातोय. मागे वळूनही न पाहता अहिल्याबाई तिथून निघूनही गेल्या. गंगोबा तात्या थक्क झाले. असे तेज पाहिले नाही असे शब्द त्यांच्या मुखातून निघून गेले. प्रत्यक्ष पतीलाही दंड ठोकून वसूल करणारी, कठोर शिस्तीत राज्यकारभार राबवणारी अशी होती अहिल्या. एकदा अहिल्याबाई फडणीशीत असताना सांडणीस्वार पत्र घेऊन आला. फार दुःखद वार्ता होती त्यात. श्रीमंत बाजीराव पेशवे यांचा नर्मदा तीरी मृत्यू झाला अशी.
सगळं राज्य शोकात बुडालं. मल्हारराव आले ते हृदय फुटल्याप्रमाणे रडत होते. बाजीरावांना परलोकी शांती लाभावी म्हणून ब्राह्मणांना दाने दिली गेली. वस्त्रे, मुद्रा यांचं दान, धर्मकार्य यावर भरपूर खर्च झाला. काही दिवसांनी अहिल्याबाई हिशोब तपासायला बसल्या. तेव्हा धर्मकार्याचा सर्व खर्च सरकारी खर्चात टाकलेला बघून त्या चकित झाल्या. त्यांनी गंगोबा तात्यांना हाक मारली. म्हणाल्या, तात्या, अहो श्रीमंतांच्या मुक्तीसाठी केलेल्या विधींचा खर्च आपण सरकारी तिजोरीवर टाकला, काय म्हणायचं याला? गंगोबा तात्या जरा चाचरतच म्हणाले, ते बाईसाहेब, ते श्रीमंतांच्या पारलौकिक शांतीसाठी त्यांच्या सुभेदारांनी केलेली कार्य म्हणजे ती सरकारीच नव्हे काय? मग ती खाजगी खर्चात कशी बरं टाकणार? त्यावर तेजस्वी निर्लोभी अहिल्याताई म्हणाल्या, तात्या, अहो मामनजी काय फक्त सुभेदार होते? अहो नाती काय ती फक्त रक्तातून येतात? काही नाती जीवाशिवाची, त्यांची मोजमापे कशी घ्यावी? अहो मामनजी 8 दिवस अन्नाला शिवले नव्हते. बाजीराव मामनजींचे शपथ बंधू. तात्या, हा सर्व खर्च खाजगीमध्ये टाका. कुठल्याही प्रकारच्या खाजगी खर्चाची पैसुद्धा सरकारी तिजोरीतून येता कामा नये याची पक्की जरब ठेवा. खाजगीतून एखादं सरकारी काम झालं ते आम्हास चालेल, पण खाजगी कामासाठी पैचा एकही हिस्सा सरकारवर पडता कामा नये यासाठी पंचांगे सावध राहावे. अहिल्याबाईंच्या स्वराला तिखट धार होती. त्यांचा धाक जबर होता, सोसायला जडही होता. एक दिवस एक विधवा स्त्री पहारेकऱ्यांचे कडे तोटून थेट आत आली. सांगू लागली, बाईसाहेब, अहो बाईसाहेब, मला अभागिनीला पुत्र नाही. सगळे नातलग आपापली पोरं घेऊन माझ्या दारी ठाण मांडून बसलेत. हे हे पैशासाठी मला विषही पाजतील हो. मला मला नकोय त्यांची पोरं दत्तक. माझ्या दासीचा पुत्र, त्याला दत्तक घ्यायचं आहे मला. तर या नातेवाईकांनी दंगा माजवलाय बाईसाहेब. बाईसाहेब, नको नको मला ही संपत्ती. दान करू द्या ती मला आपल्या पायाशी. कुत्र्याच्या मौतीने मरण्यापेक्षा आपल्या पायाशी राहीन तर प्रतिष्ठा तरी पावेन. माझी संपत्ती, वाडा सारं सारं सरकारात जमा करून घ्या बाईसाहेब. त्यावर अहिल्याबाई म्हणाल्या, मातोश्री, अहो नातलगांच्या रेट्यासमोर हार न घेता तुम्हास मान्य असेल त्यासच दत्तक घ्या. माझ्या राज्यात विधवेला दत्तक घेता येईल. तेव्हा गंगोबा तात्या हळूच अहिल्याबाईंना म्हणाले, अहो बाईसाहेब, अनायसे संपत्ती सरकारी तिजोरीत येते. दत्तकाची परवानगी म्हणजे आपलं नुकसान करून घेणं नाही का?
यावर आपला राग आवरत हलक्या आवाजात त्या म्हणाल्या, तात्या, अहो काय बोलता आपण? माळव्यातल्या विधवांना पतीच्या संपत्तीचा उपभोग घेता यायला हवा. या विधवेच्या नातलगांना समज द्या, वाड्यावर सैनिक तैनात करा. तात्या लक्षात ठेवा, स्त्रियांचा सन्मान हा माळव्याचा महालौकिक असायला हवा. मग त्या विधवेकडे वळत म्हणाल्या, मातोश्री, तुमच्या पसंतीचाच दत्तक घ्या. दंगा फसादाची भाषा करणाऱ्या नातलगांना समज दिली जाईल. समारंभात संकट येऊ नये म्हणून आमचे नजरबाद असतीलच. यावर गंगोबा तात्या म्हणाले, बाईसाहेब, ते दत्तकाचा नजराणा किती मागायचा? त्यावर मात्र संतापाने अहिल्याबाई म्हणाल्या, विधवेचा नेकबंद गुजारा व्हावा हे बघायचं की नजराणा मागायचा? अशा नजराण्याला दरोडा मानते मी तात्याबा. होळकरांचं राज्य प्रजेची सेवा करण्यासाठी आहे. दत्तकाला आमच्या खाजगीतून पोशाख देण्यात यावा. खरंच प्रजेच्या सुखासाठी अहिल्याबाई जागरूक होत्या. विधवांचा, स्त्रियांचा छळ करणाऱ्यांना त्यांच्याकडे क्षमाच नव्हती. खाजगी खर्चाच्या पैचाही भार सरकारी तिजोरीवर पडू नये यासाठी त्या डोळ्यात तेल घालून दक्ष राहत. अशा होत्या आपल्या अहिल्याबाई. काय मंडळी, अभिवाचन आवडलं असेलच. अभिप्रायात नक्की लिहा. आजचं अभिवाचन आणि आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअरही करा आणि त्यांना आपलं चॅनल सबस्क्राईब देखील करायला सांगा. धन्यवाद.